शहरातील शामरावनगरमधील स्वराज्य चौकात वर्चस्ववादातून रात्री 9च्या सुमारास राडा झाला. 19 वर्षीय दोन तरुणांना काठीसह हत्यारांनी मारहाण करण्यात आली. त्यातील एक तरुण हा गंभीर जखमी झाला असून त्याचा डोक्याला इजा झाली आहे. येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. रात्री उशिरा शहर पोलिसांचे पथक घटनास्थळासह रुग्णालयात दाखल झाले होते. अद्याप गुन्हा नोंद करण्यात आला नाही. दरम्यान शामरावनगरमध्ये वाढत्या गुन्हेगारीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून त्या ठिकाणी पोलीस चौकी उभारावी अशी मागणी नागरिकांची आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की शामरावनगरमधील स्वराज्य चौकात आज बाजार भरला होता. रात्री 9च्या सुमारास वर्चस्ववादातून दोन तरुणांना काठीसह हातारांनी बेदम मारहाण करण्यात आली. त्यातील एकाच्या डोक्यात वर्मी वार लागल्याने तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. त्यानंतर दुसऱ्या तरुणाच्या छातीवर मारहाण झाली. त्यानंतर तातडीने भागातील नागरिकांनी जखमींना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. हा हल्ला कोणी केला याचा तपास शहर पोलिसांचे पथक करत आहे. शहर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक महादेव पवार यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंदवण्यात आला नव्हता. रुग्णालय परिसरात नातेवाईकांची मोठी गर्दी होती. दरम्यान यातील तरुण धुंद अवस्थेत होते. त्यातील एक जण हा पोलीस रेकॉर्डवरील असल्याचे समजते. शामरावनगर परिसरात गेल्या काही दिवसापासून नशेखोरीसह गुन्हेगारीचे थैमान सुरू आहे. त्यामुळे नागरिक भीतीचे वातावरण आहे. या ठिकाणी पोलिसांची गस्त आणि चौकी उभारण्यात यावी अशी मागणी नागरिकांची आहे.